नमो बुद्धाय. आज आपण बघणार आहोत धम्मपदमधली गाथा क्रमांक 20 हिचा अर्थ आणि गाथा काय आहे ते. तर धम्मपदमध्ये गाथा क्रमांक 20 आहे, अपंपीचे सहितं भासमानो धम्मस्स होती अनुधम्मचारी रागच्च दोसच्च पहाय मोह सम्मप्पजानो सुविमुक्त चित्तो अनुपाधियानो इधवा हुरंगवा सभागवा सामयस्स होती. अशा प्रकारे ही गाथा आहे. आणि ह्या गाथेचा अर्थ आहे, जर कोणी त्रिपिटक ग्रंथांचं पूर्ण पठण केलेलं असेल, जे बुद्धिस्ट ग्रंथ आहेत, सुत्त पठण वगैरे केलं असेल पूर्णपणे, परंतु तो जर आपल्या आचरणात आणत नसेल तर त्याचा पठणाचं काहीही उपयोग नाही, त्याच्या ज्ञानाचा काहीही उपयोग नाही. जो कोणी धम्म शिकतो पण त्याचा आचरण करत नाही त्याला श्रमण किंवा भिक्खू, उपासक, उपासिका असं म्हणता येणार नाही. धम्म म्हणजे केवळ वाचण्याचा किंवा ऐकण्याचा माध्यम नाही, तो जगण्याचा मार्ग आहे. धम्म हा जगण्याचा मार्ग आहे, आचरणाचा धडा आहे. अनुभवायचं आणि आत्मसात करायचं हेच तत्वज्ञान आहे. नुसती स्मरणशक्ती नाही, धम्म म्हणजे सत्याचं आचरण, अहिंसाचा मार्ग, लोभ, राग, द्वेष, मोह यांचा त्याग आणि सजगतेने आपलं जीवन जगणं, विवेकाने निर्णय घेणं. विवेक म्हणजे काय, काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, त्यानुसार निर्णय घेणं. तर धम्माचे मूल तत्व आहे अनुभवावर आधारित परिवर्तन. बुद्ध सांगतात, जर एखाद्यानं संहितांचा अभ्यास केला पण आचरणात तो उतरवला नाही, त्रिपिटकाचा संपूर्ण अभ्यास केला परंतु तो आपल्या आचरणामध्ये त्याने उतरवला नाही, तर त्याचा काहीही उपयोग नाही. आपण धम्म ऐकतो, धम्म श्रवण करतो, सुत्त ऐकतो, गाथा ऐकतो, भिक्खूंचे उपदेश ऐकतो, त्यानंतर मनन, आपण त्यावर विचार करतो आणि त्याचा अर्थ सुद्धा लावतो. परंतु जर आचरण प्रत्यक्षात त्या शिकवणीचा उपयोग जर आपण करत नसणार, ऐकतो त्यानंतर त्याचा अर्थ लावतो, समजतो, परंतु जर आपण त्याचा उपयोग करत नसणार तर ते ऐकण्याचा काहीही उपयोग नाही. धम्म ऐकणं म्हणजे शास्त्र वाचन आहे. धम्म आचरण करणं म्हणजे स्वतःच्या जीवनाला बदल घडवणं असते. बुद्ध म्हणतात की फक्त वाचनाने काहीही होत नाही, तर आपल्याला ते आचरणात आणणे महत्वाचं असते.
आता आपण एक उदाहरण बघूया. दोन भिक्खू होते. एक दररोज खूप ग्रंथ वाचत असे आणि दुसरा सुत्तांचं पठण करत असे. पण दुसरा जो होता तो फक्त धम्माचे काही नियम जाणून तेच रोज जीवनात आचरण करत असे. समाजात आदर दुसऱ्यालाच होता. तो आचरण करत होता म्हणून त्या दोन भिक्षूंपैकी जो आचरण करत होता त्यालाच ह्या समाजामध्ये आदर मिळत होता, कारण त्याच्या जीवनामध्ये धम्म दिसत होता म्हणून लोक त्याचा आदर करत होते. धम्म काय असते तर आपलं वर्तन आणि सद्गुण, त्यासोबत संयम आणि विवेक म्हणजे धम्म असते. असे कितीतरी लोक आहेत जे धम्माच्या नावाने नुसतं प्रवचन देतात, पण त्यांच्या स्वभावामध्ये लोभ, क्रोध, मोह हे सगळं आपल्याला दिसते. असे कितीतरी भिक्षू आहेत, भिक्कुणी आहेत की ते जे प्रवचन देतात परंतु त्यांच्या स्वभावामध्ये आपल्याला क्रोध, मोह, लोभ हे सगळं दिसते. हीच गोष्ट भगवान बुद्धांनी टाळायला सांगितलेली आहे. पवित्र ग्रंथ नुसते वाचले म्हणून कोणी महान ठरत नाही. नुसतं ग्रंथ वाचलं म्हणून एखादा व्यक्ती महान होते का? नाही. तर त्यातील तत्व जर तो आचरणात आणलं नाही तर ते वाचन, सगळं वाचन त्याचं व्यर्थ आहे. औषध समजून घेतले डॉक्टरकडून, पण ते औषध आपण घेतलेच नाही. तसेच धम्म आहे, त्याला अनुभवायला हवे. लोभ, मोह, राग यांचा त्याग करायला हवा. इंद्रियांवर आपल्या संयम ठेवायला हवा. प्रत्येक क्षणात आपण सजग असायला पाहिजे. कोणताही कार्य आपण करत असणार त्याच्याप्रती आपल्यामध्ये सजगता असायला पाहिजे. प्रामाणिकता आणि आपल्यामध्ये करुणा असायला पाहिजे. दुसऱ्यांच्या कल्याण हेच आपलं कल्याण आहे असं समजायला पाहिजे. धम्म पाळणं म्हणजे एखाद्या विशेष गोष्टीचा स्वीकार नाही, तर आपल्या आयुष्यात नकारात्मक भावनांपासून मुक्त होण्याची प्रक्रिया आहे. तेच म्हणजे धम्म पाळणं असं म्हणता येणार. आजच्या ह्या सोशल मीडियाच्या काळात सर्वात जास्त अभाव आहे आचरणाचा. लोक उपदेश देतात पण स्वतः रागावतात. लोक धर्म सांगतात पण स्वतःच ते द्वेष करतात. धम्म आचरण म्हणजे विवेकाने वागणं, क्षमाशील राहणं. भिक्षू उपदेश देतात पण स्वतः ते रागावतात. धर्म सांगतात पण स्वतः द्वेष करतात. धम्माचे आचरण म्हणजे विवेकाने वागणं, क्षमाशील राहणं, अहंकार न बाळगणं आणि सर्व सजीवांबद्दल करुणा ठेवणं म्हणजेच धम्म आचरण असं आपण म्हणू. तर अशा प्रकारे भगवान बुद्धांनी ह्या 20 नंबरच्या गाथ्यामध्ये सगळ्या भिक्खूंना उद्देशून, उपासक उपासकांना उद्देशून हे सगळं म्हटलेलं आहे. भगवान बुद्धांचे हे शब्द आपण लक्षात ठेवायला पाहिजे.
जो धम्म आचरणात आणतो तोच खरा श्रमण, उपासक, उपासिका आणि विद्वान आहे. धम्म शिकणं हे सुरुवात आहे, पण धम्म जगणं हेच अंतिम ध्येय आहे. जर ही शिकवण आपल्या हृदयात उतरत असेल तर आपण खरंच बुद्धांच्या मार्गावर आहोत असं समजायचं. साधू साधू साधू. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंटमध्ये सांगा मी धम्म आचरण करणार म्हणून, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमो बुद्धाय.